Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी श्यामल आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. देशभर भारतीय संविधानावर आधारित विविध उपक्रम व्यापकपणे राबवले जात आहेत. भारतीय संविधानाची मोडतोड होत असलेल्या काळात भारतीय संविधान जनतेमध्ये पोहोचवण्याच्या उद्देशाने कोल्हापुरातील सामाजिक भूमिका घेऊन प्रबोधनाच्या वाचन चळवळीत कृतिशील भूमिका पार पाडणाऱ्या निर्मिती फिल्म क्लब आणि बालसाहित्य कला मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आपला अभिमान भारतीय संविधान ही भूमिका घेऊन भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतीय संविधानाचे सखोल वाचन व्हावे या उद्देशाने भारतीय संविधानाच्या जनजागृतीसाठी भारतीय संविधान साक्षरता अभियानाअंतर्गत विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित ऐतिहासिक भारतीय संविधान या महाग्रंथावर प्रबुद्ध भारत हायस्कूल, लक्षतीर्थ वसाहत, कोल्हापूर या ठिकाणी महाभव्य महापरीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय स्तुत्य आणि आगळावेगळा वाचन संस्कृती वाढवणाऱ्या सदर महापरीक्षेत महाराष्ट्रातील 275 संशोधन अभ्यासकांनी भाग घेतला. देशभरात हा उपक्रम राबवण्याचा यावेळी सर्वांच्या एकमताने निर्णय घेण्यात आला. यावेळी प्रबुद्ध भारत हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय कुमार आर्दाळकर, शंकर पुजारी, अनिल म्हमाने, ॲडव्होकेट करुणा विमल, विश्वासराव तरटे, नीती उराडे, अंतिमा कोल्हापूरकर, अरहंत मिणचेकर, ॲडव्होकेट राम धुमाळ, अनुजा कांबळे, सुंदर कांबळे, हबीरराव तरटे, शर्वरी पाटोळे, ऋषिकेश कोळगे, सागर पाटील यांसह मानवतावादी सांस्कृतिक चळवळीचे अनेक लोक उपस्थित होते, अशी माहिती कोल्हापूर शहर प्रतिनिधी यांनी दिली.
17 बरोबर आहे. नंबर 4.
6 ते 14.
बरोबर आहे. नंबर 5.
धार्मिक किंवा
5 नंबरचं काय आहे?
धार्मिक किंवा भाषिक.
धर्म आणि भाषा.
हा, धर्म आणि भाषा.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.